साईडला बघा तुम्ही N D शेठ पाटील दादा सरकार आणि दादांचा बैल सुद्धा गेले पलायला, तर विचारूया दादांना.
आयशा N D शेठ पाटील दादा सरकार वजीर बैलाचे मालक
मॅम स्वागत करा.
हे दुसरे बिंजोरचे मानकरी आणि त्यांचा आपण सन्मान सत्कार करतो त्यांच्या
तर बघा मित्रांनो, दादांनी दोनशे रुपयाचं त्यांना बक्षीस सुद्धा दिला, आशीर्वाद असाच भेटतो.
असाच गुलाल असू नक्कीच मी सांगायला खूप दुःखासारखी घटना आहे, सांगायला वेगळं वाटतं, कारण ती मुलं लहान लहान मुलं बोरं विकायला येतात, त्या बोरांची किंमत किंमत पाचशे रुपये पण नसेल, परंतु ती बोरांचे ते एक पाचशे रुपये कुठे कमवण्यासाठी ती पोरं फिरत असतात, त्यांचे पाय किती दुखत असतील, हजार रुपये देऊन टाकले आणि प्रत्येकानं असं वाटलं की आपण त्यांना मदत करणार, जवळजवळ सहा हजार रुपयाची त्याला ती दे देणगी स्वरूप.
मित्रांनो, मी आलेलो आहे पाटगावच्या अड्ड्यामध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलवरती ऑल टाईप व्हिडिओ असतात, म्हणजे सर्व अड्डा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. मागचा एक अड्डा झाला बार्डीचा, तिथं आपल्याला पॉसिबल नाही झाला जाणार, त्याच्यामुळं आपण तो अड्डा नाही कव्हर केला. तर आज आहे आपण पाटगावच्या अड्ड्यामध्ये आणि पाटगावच्या अड्ड्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे खूप चांगली चांगली बैलं आणि चांगल्या चांगली शर्यती बघायला भेटतात. आणि ते तसंच आपले नियमसुद्धा संघटनेचे ते खूप सुंदर आहेत, ते आपल्याला कुठं ना कुठं फॉलो करून त्या नियमानुसार आपल्याला चालायचं आहे. तर चला बघूया कुठली कुठली बैलं आल्यात ती पण आपण बघितली आणि आजच्या दिवसामध्ये काय काय अपडेट भेटतं अड्ड्याच्या त्या सुद्धा बघूया. तर मित्रांनो, इकडे या साईडला बघा, तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल दादा सरकार. दादा, गाडी गेले तुमची, काय सांगाल?
गाडी गेले आता एक पहिला गुलाल झाला, एक गाडी विजय झाले, दुसरे बाऱ्याला गेले.
दुसरे बैलाला गेले, गाडी गेले पलाला.
नक्कीच आता पहिला एक गुलाल झालाय आमचा आणि पुन्हा गेले पाय खाली गेले, गाडी पलायला गेले आणि नक्कीच अपेक्षा करतो की डबल दुसरा गुलाल होईलच.
तर नक्कीच मित्रांनो आपण बोलू दादाची थोड्या वेळात.
आता बिंदोसाठी दोन्ही कमेंटसाठी पाच पाच पाचशे रुपये धन्यवाद.
आणि आयशा N D शेठ पाटील दादा सरकार वजीर बैलाचे मालक
मॅम स्वागत करा.
हे दुसरे बिंजोरचे मानकरी आणि त्यांचा आपण सन्मान सत्कार करतो त्यांच्याकडनं कॉमेंट्रीसाठी दुसऱ्यांदा मानसाठी बघा पाचशे पाचशे आलेले आहेत. पाचशे वर्षी धन्यवाद N D Sheth Patil. N D Sheth Patil Burdul यांच्याकडनं एक हजारचं बक्षीस आलं बघा. कुणाल ड्रायव्हर आंबेशिव यांच्यासाठी N D शेठ पाटील बुरदुल यांच्याकडनं एक हजाराचं बक्षीस आलेलं बघा. आमचे युट्यूबर वाहिले सुंदर असं कव्हर करत असताना वाहिले आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
कुणाल ड्रायव्हर आपण घेऊन जायचे बक्षीस.
हा बिंजोरचा खेळ तिथे गुलाला मजा आहे. आणि N D शेठ पाटील यांचा दुसरा मानाचा गुलाल त्यांचा पाटगाव ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आपलं अभिनंदन.
तर मित्रांनो बघा, दादांची गाडी आज गुलालात रंगली आहे पुन्हा एकदा. आज दोन दोन गाड्या केल्यात याही. तर मित्रांनो बघा, या मोऱ्या बैलाने आज पुन्हा एकदा गुलाल घेतलाय आणि वजीरनी सुद्धा, कारण या बैलाही आणि दोघ दोन दोघाही पण गुलाल घेतला होता आधी आणि दुसऱ्यांदा सुद्धा. आणि N D शेठ पाटील यांचा वजीर बैल.
ठीक आहे, मग चौदाशे द्या.
तर मित्रांनो बघा, शांत स्वभावाचा बैल दादांचा. जितका हा शांत आहे तितका तो ॲग्रेसिव्ह आहे. पण अ, चांगली गोष्ट आहे की आज पुन्हा एकदा गुलाल घेतलाय.
डबल
तर मित्रांनो बघा, शुभेच्छा झाला आपले या सुद्धा आल्यात. काय सांगशील, आज दादांचा गुलाल झाले N D शेठ पाटील यांचा?
मला काय बोलताय, मस्त आहे सगळा.
एक मिनिट घ्या.
तर आता तर बघा मित्रांनो, दादांनी दोनशे रुपयाचं त्यांना बक्षीस सुद्धा दिला. आशीर्वाद असाच भेटतो.
असाच गुलाल असू द्या.
हा मित्रांनो बघा, आता मगाशीच आपण बघितली सुंदर अशी लढत बघितली आणि या बैलाही आज दोन वेळा गुलाल घेतला आहे. कर्जत सावले इथला अ, मोरा आणि N D शेठ पाटील यांचा वजीर. तर बघा, ह्यो संपूर्ण ग्रुप आहे त्यांचा. तर मित्रांनो, नक्की दादांना बघितलं असेल, खूप सुंदर नेतृत्व आहे दादांचा. कारण आपण अ, उसाटणे अड्ड्यामध्ये बघितलं होता, एका गरीब मुलाचा काहीतरी धंद्याचा काही झाला होता आणि त्या मुलाला दादांनी एक अ, पाचशे रुपयाची मदतसुद्धा केली. तर दादा, काय सांगाल, असं हे होतंय घटना त्याच्यामुळं?
नक्कीच मी सांगायला खूप दुःखासारखी घटना आहे, सांगायला वेगळं वाटतं आहे, कारण ती मुलं लहान लहान मुलं बोरं विकायला येतात. त्या बोरांची किंमत किंमत पाचशे रुपये पण नसेल, परंतु ती बोरांची एक ते एक पाचशे रुपये कुठे कमवण्यासाठी ती पोरं फिरत असतात, त्यांचे पाय किती दुखत असतील आणि एक अशी व्यक्ती जातं तिथं आणि असं कृत्य करतं, त्याला लाज वाटायला पाहिजे त्या मुलाला की त्यांनी त्याला मारहाण केली आणि त्यांचे पैसे खेचून घेतले. बे मी त्याला सा असं नि एक संदेश देईल की त्याला सांगेल की तुला असं क- कोणी भेटला नाही का का ते त्याचे पाचशे हडप करण्यासाठी? अरे तुला प्यायला पाहिजे होतं, मी गाडीवर बसतो, माझ्याकडे या कधी पण, मी तुम्हाला पाचशे ना हजार देईल. आणि ते ते रडत असताना त्यांच्या आयोजकाही त्या मुलाला स्टेजजवळ आणला आणि तो बिचारा मुलगा ल- रडत होता आणि त्यांना रडत असताना मलाही वाट त्याचा इतका अक्षरशः म्हणजे ते खराब वाटलं. मी त्यांनी त्यांनी सांगितलं की मला एका मुलांनी अं, मारहाण केली आणि माझी बोरं पण फेकून दिली आणि तो रडतच होता. मी त्याला प्रथम पहिल्यांदा मी त्यांना हजार रुपयाचे नोट, हजार रुपये, पाच पाचशे दोन हजार रुपये देऊन टाकले आणि प्रत्येकानं असं वाटलं की आपण त्यांना मदत करणार. जवळजवळ सहा हजार रुपयाची त्याला ती दे देणगी स्वरूप त्याला दिले जे गेलं आणि तो खूप आनंदित तो मुलगा गेला. म्हणजे असा कुठेतरी आनंद घ्या ना, अशी कोणाचा पाप घेण्यापेक्षा, कोणाची म- हे घेण्यापेक्षा कोणाचा तरी या अ, लहान मुलाचा असं आनंद घ्या ना, त्याला आनंद वाटेल असं काहीतरी करा ना.
तर नक्कीच मित्रांनो बघा, दादाच्या हातात खूप चांगली कामगिरी आपण बघितलेली उसाटणे अड्ड्यामध्ये. पण तिथं आपण अ, त्या आम्हाला तिथं जास्त शूट करायचे अलाउड नव्हती त्या दिवशी, म्हणून आपण ती काही बाईट घेतली नाही आणि आज घेतली दादांची बाईट. दादा, तुम्ही चांगलं काम करतात आणि नक्कीच तुम्हाला खूप आशीर्वाद आहे एकविरा चरणी. नक्कीच प्रार्थना करू की तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच नक्कीच सुख समृद्धी लाभो हमेशा.
धन्यवाद, thank you.
So मंडळी, बघितलं आपण अड्डा पण आता ऑलमोस्ट डन झाला आहे. आपल्या मुंबई ठाणा रायगड पालघर या कमिटीचे जे नियम आहे त्या नियमानुसार सहा वाजता अड्डा बंद म्हणजे बंदच आणि झाला आहे अड्डा बंद. आता सर्व गाडा मालक आहेत, आता निघाले आपापल्या घरी. तर चला, आपण आज ज्या या अड्ड्यामध्ये ज्या पण काही अपडेट तुम्हाला तुमच्यासाठी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे ते नक्कीच बघा.